काय करायचंय?
अरे मी खांदलंय तसं खान की मका टाकायची इथं.
ही खांदलंय तसं होय. हो, मी इकडे तोंडलेच झाडं लावली ती इथं. इथं दोन.
पाणी सोड थोडं.
ही खांदून घेऊ का?
हा, मेलच्या वड अशा.
बरं बरं.
अशा वड, अशा बी वड, काय होत नाही.
बरं बरं, चालतंय. मका टाकायची होय. बरं. साऱ्या काढून घ्यायच्या बारक्या बारक्या. ही केलंय बघा काल म्हातारीने केलंय काल. ते गिनी गोल लावलंय. आता ही पूर्ण काढून घ्यायचं, एवढं खांदून घ्यायचं आणि ह्यात मका टाकायची. चला घेऊ खांदून हे. मका शेळ्यांसाठी टाकायची. ही शेळ्यांच्या लेंड्या टाकल्यात बघा इथं. ह्याला काय खत टाकायचं नाही, आपला हीच खत. अशी मका टाकून घ्यायची. हे असं खांदून तर झालेलं आहे. हे नंतर न करायचं एवढं. एवढ्या कामानेच घाम काढला, पण खांदून तर झालंय. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.